घोरवड प्रयाग तीर्थ क्षेत्र विकास कार्यक्रमातून वीस लाख रुपये निधी पेवर ब्लॉक बसवण्यासाठी जिल्हाध्यक्ष सर ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे तालुकाध्यक्ष बहिरू दळवी विधानसभा प्रभारी जयंत आव्हाड यांनी विशेष प्रयत्न करून राज्याचे पर्यटन मंत्री श्री गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून आणि जिल्हाध्यक्ष श्री सुनील बच्चाव आणि घोरवड ग्रामस्थांच्या हस्ते करण्यात भारतीय जनता पार्टी पश्चिम मंडळाची महामेळावा बैठक मोठ्या उत्साहात संपन्न झालाय व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती प्रभारी जयंतराव आव्हाड ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे जिल्हा सरचिटणीस शरद कासार बाळासाहेब हांडे पश्चिम तालुका अध्यक्ष बहिर दळवी जिल्हा सरचिटणीस ज्ञानेश्वर बुराडी आदित्य केळकर तालुका संघटना सरचिटणीस रामदास भोर सूत्रसंचालन सुधीर मेढेसर किसान मोर्चा अध्यक्ष शिवाजी आव्हाड भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष तालुका माधव हगवणे सिन्नर शहराध्यक्ष मुकुंद खर्जे घोरवड सरपंच चंद्रकला प्रयाग तीर्थ ट्रस्टी अध्यक्ष रामदास हगवणे माजी सरपंच रमेश नागरे हगवणे समाधान के काण किरण लहाणे प्रियंका त्रिवेदी रोहिणी कुर्णे संकेत काकड सोशल मीडिया अध्यक्ष सिन्नर तालुका पवन पवार युवा तालुका अध्यक्ष प्रमोद शिंदे ओबीसी तालुका अध्यक्ष मोहन आव्हाड के एल शिंदे बाळासाहेब शिंदे भाऊ शिंदे रवींद्र सुनील चव्हाण शिवराम हरक बाळासाहेब वाजे किरण हगवणे प्रशांत हगवणे संपत शिळके राजेंद्र कानडे मारुती कुंदे रंगनाथ कुंदे बाळू हगवणे अनिल लँडगे देवेंद्र बर्वे सखाराम हगवणे प्रशांत हगवणे आदींसह मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हजर होते तर हा कार्यक्रम प्रयाग तीर्थ घोरवड येथे सर, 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 सर मुकुंदराव नागरे पाटील भाऊसाहेब पाटील शिंदे यांच्या विशेष प्रयत्नातून आजचा हा आजची सभा आजचा मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आला ते माझे सरकारी भैरव या गावच्या सरपंच लांबेतही द्विवेदी द्विदी कोर्तई समोर असलेले सर्व बांधव आणि माता बहिणी या गावासाठी सर्वप्रथम भैरवांना दळवी आणि बहुसखिंदे यांच्या प्रयत्नातून वीस लाख रुपयाचा मोठा निधी या दोघांनी या ठिकाणी आणला त्याबद्दल या दोघांचे मी मनापासून कौतुक करतो त्यांचं अभिनंदन करतो या तीर्थक्षेत्राला इथून पुढे त्यांच्यामार्फत असा निधी येत राहील माझे माझ्याकडून खूप पाठपुरावा करणारे पत्र इथल्या सह तुमच्याकडे सुद्धा बैठ आला असेल आणि घाटाकाचा हा जो परिसर आहे या भागाची विकास कामं मोठ्या प्रमाणात मार्गी लावण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असतो आज हा मेळावा म्हणजे एका कामाचं मोठे असे कामाचं या ठिकाणी उद्घाटन सुद्धा झालेले आहे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा सुद्धा आहे म्हणजे तो हे उद्देश आहे म्हणजे भारतीय जनता पार्टी ही विकासही करते आणि कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन जाते मागच्या दहा वर्षांमध्ये या महाराष्ट्रामध्ये विकासाची प्रचंड घोडदोड चालू आहे याचा मला दोन अडीच वर्षाचा कालावधी आहे तो थोडासा वाया गेला दुर्दैवाने आपल्या बरोबर निवडून आलेले उद्धवजी ठाकरे एक गट घेऊन बाजूला गेले आणि अडीच वर्षाचा कालावधी ह्या महाराष्ट्रामध्ये एक रुपयाचं काम ते करू शकले नाही सुदैवाने शिंदे गट आपल्याला जोडला गेला आणि त्यानंतर पुन्हा एका विकासाची गोष्ट सुरू झाली खर तर मोठा बॅकलॉग भरून काढायचा आहे आज या क्षेत्राला वीस लाखाचं काम जे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आलं हेच मला या ठिकाणी सांगायचं कि देवी की हिंदू देवदेवतांचा इथून मागे त्यांना विसर पडला होता त्या ठिकाणची भरघोस कामं हे भाजपच करू शकते राम मंदिर झालं भारतीय जनता पार्टीच्या काळातच झालं काशी विश्वनाथाच्या मंदिराला आपल्यापैकी काही लोक राजी गेले असे आता जे लोक गेले त्यांना काशीच्या मंदिरामध्ये किती जमीन असताना फरक झालेला आहे हा दिसतो इथून मागच्या काळामध्ये हे का झालं नाही हिंदूंची मध्ये केवळ गुळीतच धरली का आपल्याला केवळ लोकांनी आणि म्हणून विकासाबरोबर धर्म जोपासणाऱ्या लोकांच्या पाठीशी आपण उभं पाहिजे असं मला वाटत बांधवांनो काही गोष्टी प्रामुख्याने या ठिकाणी तुमच्या समोर सांगू इच्छितो तुम्ही सर्व घरी टीव्ही बघण्यात बातम साधारणपणे पंधरा वीस दिवसांपूर्वी बांगलादेशात शेख हसीना यांच्या सत्तेची उथापाल झाली आणि त्यानंतर बांगलादेशामध्ये चार ते सहा दिवस अराजकता मारली या आराधकनेचा सर्वात मोठा दुष्परिणाम भोगायला लागला तो आपल्या हिंदूंना भोगावा लागला हिंदूंची घरे राहिली हिंदूंची मंदिर तोडली हिंदूंची दुकान तुटली आणि हिंदूंच्या आपल्या आप माता भगिनीवर बलात्कार करण्यात सामूहिक बलात्कार करण्यात आला था। इतके थांबे नाही तर या वीस कलाधर्मांनी आपल्या महिलावर बलात्कार केल्यानंतर त्यांच्या भूतांमध्ये लोकांनी सराया सुद्धा म्हणजे ही नीच प्रवृत्ती जी आहे

आपल्या देशात केंद्र सरकारकडे दिली जागा आहे आणि त्या रेल्वे मंडळाकडे आहे त्याच्यानंतर तीन नंबरच्या जागा वडाय उद्या उद्याच वर हे प्रयात हे प्रमुख साडेपाच हजार वर्षीच इस्लाम धर्म झालं नऊदाशे वर्षी पण जर सांगितलं ही आमची जागा आहे से है तर ह्या जागेला त्या तीर्थाला कौस लागलं आणि वक्त थोडसे मालकी हक्क आणि मग असं झालं तर मग आपण तात्पर्य मागायची वक्त ट्रायब्युनल त्यांचे माणसे जिथं बसलेले असतात त्यांच्याकडे दात मागायची आपल्याला पडणं जात येत नाही सेशन कोर्टात नाही हायकोर्टात नाही सुप्रीम कोर्टात नाही अशा जागा या वक्त थोड्यांनी आपल्या हिंदुस्थानामध्ये लाखो एक जागा हे तुमच्या आमच्या लोकांच्या बळकवलेले आहे आणि मग अशा सगळ्या गोष्टी जर आपल्या अवतीभोवती होत असतील तर आपण जागे कधी होणार आहे आपण एकटे आपण आपली वज्र कधी बांधणार आहे काल परवाच्या निवडणुकीमध्ये या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन आपल्या विरोधात मतदान केलं ठीक आहे करा त्या त्याबद्दल काही दोन पण आपली मत का होतात आता एक ऊर्जा देण्याचं काम त्या मेळाव्यातून करायचं असत की भारतीय जनता पार्टी देव देश आणि धर्म या तिन्ही सूत्रांनी बांधलेली पार्टी आहे या तिन्ही सूत्रांमध्ये बांधलेली पार्टी तु� आहे आपण आतापर्यंत या पार्टीचा जो विचार त्या पार्टीची जी, जी गंगोत्री या पार्टीची जी आपण त्याला म्हणतो माय माय कोण आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अशा अनेक शाखा आहेत एक राष्ट्रीय शाखा म्हणून भारतीय जनता पार्टी कामगारामध्ये मजबूर संघ म्हणून काम करतोय हिंदू विश्व हिंदू परिषद अनेक स्थळांतला काम करते गजरंगाल काम करते अशा अनेक आणि शिक्षा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा साखा आहेत त्याचीच एक म्हणून आपण भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीचं म्हणणं असं आहे की या देशामध्ये देवस्थान या देशातला राष्ट्रीय हिंदू धर्म हा जागला पाहिजे जिवंत राहिला पाहिजे जगाच्या पाठीवर आपल्याला सर्वांना माहित आहे की मोठं मुस्लिम राष्ट्र आहे इस्लामिक राष्ट्र मोठे त्याचे परिणाम आपल्या शेजारी असलेला पाकिस्तान असतो किंवा बांगलादेश असत त्या बांगलादेशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या सैन्या संत परंतु त्या नाट्यामध्ये आपले हिंदू बांधव त्या ठिकाणी राहत होत्या त्यांचा निष्पा म्हणून आपल्या त्या ठिकाणी बळी गेला आपल्या हिंदूंच्या देवदेवतांची विटंबना त्यात काय झाली मंदिर झाले नवे नव्या

इतके नट भ्रष्ट आहे किंवा इतके नटभ्रष्ट आहे यांच्यावरती गेलेल्या उपरांत त्यांना अजिबात सुद्धा जाणीव हो नाही असे लोक आहेत आणि म्हणून आपल्याला आपला हिंदू धर्म हा वाढवायचा आहे हिंदू धर्म हा धर्म जायला तरच आम्हाला जगणे शक्य होईल तरच तुमच्या आमच्या आया बहिणी जगती तरच तुमच्या माया बहिणीला दुसऱ्या धोळ्या रस्त्यानं अगदी स्वातंत्र्यपणे जाता येईल आपले विचार मांडता येतील म्हणून की भारतीय जनता पार्टी हे हिंदू धर्म टिकवण्यासाठी एक काम करतील

ये प्रगती विद्युत नाही ज्यांच्या सध्या अत्ता के विद्यमान ग्रामीण विकास मंत्री माननीय गिरीशजी माज हे पूर्वी जलसंपदा मंत्री होते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते त्यांनी 254 रूपيه आपल्या सिन्न तर्फे या डोंबूरकडे परत दिलेितो कसे आहे देशेंटिसकीविता जे शहरात सप्तसन झालं त्याला सुद्धा एलकंसिकरा बाऊन्स पैसे आहे आज भारतीयांना पारितोषिक वितरित

ज्यांनी प्रयत्न केला त्या प्रयत्न करीत बोलून त्यांच्या प्रयत्नातून थंवीस लाख रुपये आपल्या गावाला तीर्थक्षेत्रा निधी मंजूर झाला हे जरी काम छोट असे मागील तीन ते चार वर्षापासून आम्ही देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आणि ग्रामपंचायतच्या वतीनं अनेक ठिकाणी पाठपुरावा करून या तीर्थक्षेत्रासाठी बहुतवा यासाठी सतत प्रयत्न होतो आणि अंतिम टप्प्यामध्ये मंत्रालयामध्ये फायदा असताना तिथं ती फाईल पण झाली अक्षरशः आणि मुलाचं सांगणे लागलं त्यांनी गीक्ष महाजन साहेबांकडे पाठपुरावा केला आणि या तीर्थासाठी ती क्षेत्रासाठी गोबरा प्राप्त करून दिला हा दर्जा प्राप्त झाल्यामुळे नक्कीच या ठिकाणी जास्तीचा निधी उपलब्ध होणार आहे आणि आपल्या गावाचा सार्वजनिक विकास होण्यासाठी मदत होणार आहे त्याच्यामुळं विनंती करतो काळांच्या अभिनंदन करायचं आहे त्यानंतर मी एक अशी आपल्या ग्रामस्थांच्या सर्वांच्या मित्र विनंती करतो की बस आणि सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती की ज्याप्रमाणे आपण या ठिकाणी पदार्थ करून देण्यासाठी प्रयत्न केले त्याच पद्धतीनं अजून तीन ते चार महिने अजून कार्यकाळ आहे आपला शासनाचा आणि यापुढे नक्कीच पुढे राहणार आहे त्याबद्दल शाश्वती आम्हाला आहेच परंतु त्यापूर्वी आपण त्या ठिकाणी जास्तीत जास्त विकास कामासाठी निधी उपलब्ध करून प्रयत्न करावे अशी मी आपल्या विनंती करतो आणि आपलं एक मनोगत महत्वाचं आहे त्यामुळे मी जास्त वेळ न घेता थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रवीण पवार सिन्नर